नमस्कार, मी प्रियदर्शिनी आणि आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल गेस्ट घेऊन आले. आता तुम्ही म्हणाल स्पेशल गेस्ट का? तर ज्यांना ज्यांना छान मार्क पडलेली आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करणारे नातेवाईकांचे फोन तुम्हाला नक्की आलेले असतील, पण ज्यांना अपेक्षेप्रमाणे मार्क पडलेले नाहीये त्यांनी हे सगळं कसं हाताळायचं या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी मी आमंत्रित केले आहे डॉक्टर लहाने यांना. डॉक्टर लहाने, स्वागत आहे तुमचं. आणि आज जो काही निकाल लागणार आहे याचं कौतुक करणारे अनेक अनंत फोन नातेवाईकांचे मुलांना नक्की जातील, पण ज्यांना मनाप्रमाणे मार्क पडलेले नाहीयेत किंवा अपेक्षेपेक्षा फारच कमी मार्क पडलेले आहेत त्यांना तुम्ही नक्की काय सांगाल?
नमस्ते प्रियदर्शनी. आज दहावीचा निकाल आहे आणि या याच संदर्भात आपण एकमेकाशी चर्चा करणार आहोत. आणि नेमकं ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडतील त्यांचं अभिनंदन आणि ज्यांना चांगले मार्क पडणार नाहीत त्यांचं मी जास्त अभिनंदन करेन. जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा की मी असं का म्हणतो, कारण मी प्रत्येक गोष्ट अभ्यास करून बोलतोय, बिना अभ्यासच तुम्हाला मी काही सांगणार नाही. तर रिझल्ट, ओके, रिझल्ट परीक्षेत पडणारे मार्क हेच सर्व काही आयुष्यामध्ये नसतं, हे समजून सगळ्यात पहिलं घ्यायला पाहिजे. ओके, रिझल्ट आला, हो ऑफकोर्स. आता मी एक रिझल्ट या शब्दाचं तुम्हाला मी अनालिसिस करून सांगतो. What is result? रिझल्टचं स्पेलिंग आहे R E S U L T, result. Result म्हणजे त्या रिझल्टमधलं पहिलं आर इंडिकेट करतं rank. Rank, R stand for rank. Rank म्हणजे काय की प्रत्येक जण माझा एवढा रँक आला, माझा इतका रँक आला, माझं असं झालं, म्हणजे everybody everybody think in terms of rank, rank, rank आणि रँक. मी असं म्हणेन की रँक बाबतीत विचार करणं काहीही चुकीचं नाही, ते शंभर टक्के योग्य आहे. कारण जो कोणी विद्यार्थी एक्झामला अपेअर होतो, एक्झाम देतो, एक्झाम देण्याची कारणच रँक येण्यासाठी असतात. सगळ्यात चांगला रँक क्रॅक करायचा, सगळ्यात चांगले मार्क घ्यायचे. I agree, प्रत्येक जण हा विचार करूनच अपेअर होत असतो, त्याच्यावर काही माझं दुमत नाही. आणि तुम्ही ज्या कोर्ससाठी ती एक्झाम देता त्या कोर्ससाठी तो रँक येणं जरुरीचं आहे, याच्यावर माझं काही दुमत नाही. पण एक समजून घेण्याचा प्रयत्न करा की रँक रँक हा सगळ्यांचा सेम आला समजून घ्या. समजा की आता दहावीच्या या रिझल्टमध्ये सगळ्याच मुलांना सगळ्याच मुलांना सारखे मार्क पडले, तरी सुद्धा तरी सुद्धा सगळ्यांनाच तेच ते कॉलेज मिळणार आहेत का? नाही ना. त्याच्यामध्ये पण टाय ब्रेक आहे, त्याच्यामध्ये पण तुमचं बऱ्याच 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 गोष्टी आहेत. म्हणजे मला काय म्हणायचंय की असं होऊ शकत नाही की सेम जरी मार्क पडले तरी सगळ्यांना सेम ठिकाणी ऍडमिशन मिळणारच नाही. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. मग मला काय म्हणायचंय, समजा एखाद्या माणसाला काही मार्क पडले आणि एका एक्झाम मध्ये मार्क कमी पडले तर काय डोंगर कोसळला का? असं काहीही घडलेलं नाही. ओके, रादर मी म्हणेन ऑफकोर्स ज्याला चांगले मार्क पडले ते खुश आहेत, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणंच नाही, त्याचं अभिनंदन आहे. पण समजा काही कारणाने एखाद्याला चांगले मार्क पडले नाहीत, किंबहुना आपल्याला त्यात यशच नाही मिळालं, म्हणजे सगळं जगच संपलं असं अजिबात नाहीये. रादर मी असा म्हणेन मी रादर असा म्हणेन की माझा जरा वेगळा एक्सपिरियन्स आहे. ओके, मी जगातली खूप मोठी लोकं पाहिली, खूप जास्त मोठी लोकं पाहिली आणि जेवढी काही मोठी लोकं मी पाहिली ना, ती सगळीच मोठी लोकं त्यांच्या आयुष्यात एकदा तरी नापास झाली लोकं पाहिली, कुठेतरी ना अपयश मिळाली लोकं पाहिली, ती जास्त मोठी झाली. त्यामुळे ना समजा तुम्हाला या परीक्षेत अपयश मिळालं, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो तुम्ही मोठी लोकं होणार आहे. त्यामुळे त्यांचं मी जास्त अभिनंदन केलं. म्हणून म्हणालो की rank is not everything in the life. एक्झाममध्ये परीक्षेत मार्क मिळाले हेच सगळं काय आयुष्यामध्ये घडलं असं नाहीये, त्यापेक्षाही चांगलं तुमच्या आयुष्यात घडणार आहे हे मी निश्चित तुम्हाला आज सांगतो. फक्त तुम्हाला तुम्ही मला असं म्हणाल की लहाने सर म्हणाले की एकदा नापास झाला माणूस की आपोआप मोठा होतो. हा, आपोआप मोठा होत नाही. नापास झालेलं वर्ष ही तुमच्या आयुष्यातली दुसरी एक संधी आहे आणि ती संधी म्हणून जोमाने पेटलं की माणूस मोठा होतो, असं माझं स्पष्ट मत आहे, त्याच्यावर काही शंका नाही. म्हणून रिझल्ट मधलं पहिलं अक्षर, पहिलं अल्फाबेट आर इंडिकेट करतं rank, but rank is not everything. That is first point I let मला तुम्हाला सांगायचं. सेकंड आहे R E, E E stand for emotions. Emotions ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना. काय होतं की हे इमोशन बूस्ट आणि इमोशनल ब्रेकडाऊन. ज्यांना चांगले मार्क मिळाले त्यांच्या एकदम इमोशन बूस्ट झाल्या, I agreed, व्हायला पाहिजे, त्यात काही शंका नाही. तुम्ही अभ्यास केला, तुम्हाला चांगले मार्क मिळाले, तुम्ही खुश आहेत, ॲग्रीड अपॉन. पण समजा ज्यांना चांगले मार्क मिळाले नाहीत त्यांनी एकदमच ब्रेकडाऊन व्हावं, एकदमच ते झालं, आता आपलं सगळं आयुष्य संपलं, आपलं सगळं जिंदगी संपली, आपलं करिअरच संपलं, इतकं इमोशन ब्रेकडाऊन व्हायची गरज नाही. घरामध्ये कसं तुम्हाला मार्क कमी पडले, कुठेतरी जाऊन झोपणार तुम्ही, हा तुम्ही आयुष्य आई वडिलांशी बोलणार नाहीत, राईट, मग ते आई वडील तुमच्या मागे लागणार झाले, उठ बाबा, खा बाबा, तुम्ही नाराज झाले की हे बिचारे नाराज झाले, आणि याच्यामुळे हे जे पिक्चर तयार होतं ना, हा जो इमोशनल इमोशनल ब्रेकडाऊन आहे ना, असं नका करू. <clears throat> कधी कधी वडील रागावले, तुला मार्क कसे कमी पडले, कधी आई रागावली. हे बघा, याचा फार वेगळा अर्थ नका घेऊ लेकरांनो, तुम्हाला कळतच नाहीये. आई वडिलांना असं वाटत असतं, तुम्हाला वाटतं ते कम्पेअर करतात, ते कधीच कम्पेअर करत नसतात. आई वडील या शब्दाचा अर्थ असा असतो, त्यांना क्वालिफिकेशन लागत नसतं. एकदम हल्ली हायेस्ट क्वालिफाईड आई वडील आणि न शिकलेले आई वडील हे सारखेच असतात, कारण त्यांचं क्वालिफिकेशनच असतं आई आणि वडील. ते तुमच्याकडे बघताना असं बघतात, तुमच्याकडे बघताना असं बघतात की माझं लेकरू जगातलं सगळ्यात मोठं लेकरू व्हावं, त्या उद्देशाने कधी रागावले. ओके, that doesn't मीन की तुमचं खूप काही अगदी म्हणजे त्यांचं चुकलं असं नाहीये. त्यांची एक अपेक्षा आहे, त्यांचं म्हणणं असं आहे किंवा माझ्या पण लेकराला एखाद्या चांगल्या लेकराकडे मार्क पडावे, त्याच्यात नथिंग रॉंग इन that. त्यांना असं वाटतं की बा मी ट्युशन लावून दिली, मी हे करून दिलं, मी ते करून दिले, लेकराला मार्क पडायला पाहिजे होते. ऑफकोर्स पडायला पाहिजे, पण ह्या सगळ्याच सिच्युएशनमध्ये इमोशनल ब्रेकडाऊन होऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे, खूप जास्त स्पष्ट मत आहे. तुम्हाला सांगतो मी, तुम्ही नाराज होऊन बसले, आईवडील नाराज होऊन बसले, ते वातावरण असं होऊन जातं घरातलं की बघायचंच काम नाहीये. म्हणजे एवढं एवढं वातावरण इमोशनल ब्रेकडाऊन, एवढी याच्या पुढची हाईट तुम्हाला सांगतो. आणखी भानगडी आपल्या आपल्या समाजात खूप भानगडी असतात. जास्त मार्क पडले तर तुम्हाला कमी फोन घरी येतील, एक दोनच फोन येतील तुमच्या अभिनंदनाचे. पण तुम्हाला मार्क कमी पडले हां, की कोणी तर आपले सगळे जवळचे नातेवाईक, तुझ्या मुलाचं काय झालं, तुझ्या मुलीचं काय झालं, तुमच्या लेकराचं काय झालं, त्याला ट्युशन लावलं, त्याला हे केलं, त्याला, अरे अशा प्रकारचे फोन येतात, त्याच्यावर माणूस जास्त इमोशनल ब्रेकडाऊन होतो. मग आपल्याला कुठं बाहेर निघायचं नाही, मग कुठं सोशल फंक्शनला जायचं नाही, लेकराचे लोक मार्क विचारतील, आई वडील पण वेडे आहेत, तुम्हालाही कळत नाही. मी तुम्हाला तुम्हालाही सांगतो, असं काही नसतं. एकदा तुमच्या लेकराला मार्क कमी पडले म्हणजे अगदी सगळं जगच संपलं आणि अगदी डोंगरच कोसळलं असा विचार करायची अजिबात गरज नाहीये. त्याच्यामुळे हे सिच्युएशन आहे ना, ह्याला इमोशनली स्ट्रॉंग ठेवा, याला ना उगीच्या उगी इमोशनल ब्रेकडाऊन करून घेऊ नका. त्या सिच्युएशन असं आहे ना, ते सिच्युएशन असं आहे ना, तर त्या सिच्युएशनला दोघांनी मिळून सांभाळून घ्या, लेकरांनी पण सांभाळून घ्यावं, आई वडिलांनी पण सांभाळून घ्यावं. ओके, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मी मुलांना तुम्हाला सांगेल, समजा तुम्हाला कमी मार्क पडले पडले ओके फाईन यार, तुम्ही कमी मार्क पडले म्हणजे अगदी सगळं सगळं संपलं असं विचार करायची गरज नाही. पुन्हा एकदा सांगतो मी, आणि आई वडिलांना पण सांगतो ना, हे सिच्युएशन आहे, ओके, ते लेकरं लहान आहेत पण तुम्ही मोठे आहेत ना, तुम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत ना, त्याच्यामुळे तुमच्या पण आयुष्यामध्ये अशा निगेटिव्ह गोष्टी बऱ्याच घडल्या असतील ना, मग तुम्ही समजून घ्या यार, काय एवढ्या याच्यामध्ये काय मोठं घडलंय, त्याला थोडं व्यवस्थित समजून सांगा, तुम्ही समजून घ्या. आणि अगदीच अगदी घरामध्ये असं काहीतरी घडलं की बस आता आपलं काय करावं, कुठं जायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, कोणाचे फोन नको, असं विचार करायची गरज नाही आहे. ही मला आईवडिलांना पण सांगायची आहे. म्हणून मी म्हणून सांगत होतो की रिझल्ट ह्या शब्दामधला इमोशनल ब्रेकडाऊन कोणीच होऊ नका. इमोशनल बूस्टअप व्हा, बिलकुल व्हा, पण इमोशनल बूस्टअप होणाऱ्या मुलांना पण मी सांगेन की ते मेंटेन करा. एकदा आता हे मार्क चांगले पडले म्हणून तुम्ही आयुष्यभर अगदी त्याच हवेमध्ये राहायचं काहीच कारण नाहीये. मी अनेक लेकरं पाहिलेत की मेरिट आलेले पुढे काय होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते पण सांगतो की हे बूस्टअप मेंटेन ठेवा. म्हणून रिझल्ट मधला मी सांगताना सांगत होतो की rank is not everything, but at the same time emotions is the most important thing. आणि त्या त्याला ब्रेकडाऊन अजिबात होऊ नका, अजिबात त्याला बर्नआउट करायचं नाही म्हणजे करायचं नाही. तिसरा शब्द आहे आर ई एस, एस आहे. येसचा अर्थ आहे शेअरिंग. तुम्हाला सांगू का मी, शेअरिंग शेअरिंग रिझल्ट आला, हा चांगला रिझल्ट आला, ऑफकोर्स शेअरिंग करायला छान वाटायला लागतं, सगळेजणच करतात. पण समजा रिझल्ट वाईट आला, जास्त शेअरिंग करायचं काय फरक पडतो? आणि हो यार, जास्त शेअरिंग करायचं काय फरक पडतो? म्हणजे असं सांगा ना की हो मी प्रयत्न केले होते केले होते. बघा कधी कधी असं घडतं, म्हणजे म्हणतात ना अरे एवढंच वाचलं नाही तेच एक्झाम मध्ये आलं, होऊ शकतं यार, असं काय म्हणजे असं काहीच नाही तुम्हाला, म्हणजे फक्त तुम्हीच एक्झाम देता असं नाही, मी अशा किती एक्झाम दिल्या तुम्हाला काय सांगा, म्हणजे everybody everybody has to go through the examination. हा, त्यामुळे ना काय करायचं की बा सगळ्यात महत्वाचं शेअरिंग आपल्या आईवडिलांना करायचं, प्रामाणिकपणे सांगायचं, काय हरकत नाही. बघा असं सांगा की मी हे अभ्यास केला होता केला होता मला जमलं नाही, हा हा एक प्रामाणिकपणे. दुसरा विषय आहे की माझं खरंच चुकलंय, मला पण थोडंसं अभ्यास करण्यामध्ये हे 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 गोष्टी चुकल्यात, मी एवढा अभ्यास नाही केलाय, माझी कंपनी चांगली नव्हती म्हणा, किंवा मी स्वतः अभ्यास नाही केला म्हणा, जे प्रामाणिकपणे जे खरं खरं आहे ना ते आपल्या आईवडिलांना शेअर करा. तुम्हाला मी सांगतो बघा, मी पण एक वडील आहे, ओके, मी एक पालक आहे. जर लेकरांनी प्रामाणिकपणे ऍडमिट केलं ना, आई वडील ऐकतात रे. आई वडिलांना पण तुमच्याविषयी फक्त चांगलंच पाहिजे. आई वडिलांना काय करायचं, तुम्हाला काय शिक्षा द्यायची आहे त्यांना, त्यांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे, ते just expect you to be a biggest person in the world, हे त्यांचं अपेक्षा असते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, सगळं जग जरी तुमच्या विरोधात गेलं, सगळं जग जग तरी तुमच्या आईवडील तुमच्या पाठीमागं भिंतीसारखे उभा टाकतील, हे मी तुम्हाला लिहून देतो. फक्त त्यांना प्रामाणिकपणे सांगा, शेअर करा. शेअरिंगमुळे काय होतं की आपल्या मनातलं टेन्शन, आपण म्हणतो ना खूप टेन्शन आलं होतं, पण बस माझ्या आईशी बोललो आणि मला खूप छान वाटायला लागलं. तर दिस is what is छान वाटायला लागलं, तर ह्याला बॉन्ड असं म्हणतात. हा बॉन्ड आहे आणि ह्या बॉन्डवाल्या माणसाला आपण जेव्हा शेअर करतो ना, तर समजून घ्या की बस तुम्ही जिंकलात यार, तुमचं एवढंच टेन्शन कमी होऊन जातं. बस थोडा वेळ गेला की बस ते विरघळून जातं, त्याला फार विचार करायची गरज नाही. पण शेअर करा, बहिणीला शेअर करा, भावाला शेअर करा, एखाद्या मित्राला शेअर करा, पण शेअर it up. Okay. आणि सगळ्यात महत्वाचं शेअरिंग मी पुन्हा एकदा सांगेल, the best people are the parents. त्यांना सगळ्यात महत्वाचं तुम्ही शेअर करा आणि they will तेच तुमचं ऐकतील. बाकी जग, मी पुन्हा म्हणालो, सगळं जग तुमच्या विरोधात गेलं तर तुमचं ते ऐकतील, तुमच्या पाठीमागे उभं राहतील. त्यामुळे शेअरिंग हा रिझल्ट मधला खूप महत्वाचा शब्द आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. Do it. आणि ते शेअर केल्यानंतर तुमचं थोडं बर्डन कमी होतं, तुम्हाला छान वाटायला लागतं, इमोशनल ब्रेकडाऊन होत नाही. आर ई एस यू चौथं अल्फाबेट सांगतंय अंडरस्टँडिंग. अंडरस्टँडिंग इम्पॉर्टंट आहे. अंडरस्टँडिंग म्हणजे कसं, मी असं म्हणेन ना, पालकांनी पण अंडरस्टँड करून घ्यावं, लेकरांनी पण अंडरस्टँड करून घ्यावं, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. पालकांनी काय अंडरस्टँड करून घ्यायला पाहिजे, हो माझ्या लेकराने अभ्यास केला होता, ठीक आहे, काही ना काही कारणाने ह्याला मार्क कमी पडले, ही पालकांची अंडरस्टँडिंग पाहिजे पहिली. किंवा ठीक आहे बाबा लेकराने अभ्यास केला होता पण तेवढं बघा, सगळ्याच लेकरामधले सगळेच आयक्यू सारखे नसतात, ओके, कमी जास्त आयक्यू असू शकतो, तेवढी अंडरस्टँडिंग असत नसते, हे पण आपण पालकांनी समजून घ्यावं. लेकराचं पोटेन्शियल पण अंडरस्टँड करावं पालकांनी, हे खूप महत्वाचा विषय आहे. किंवा लेकराचा इंटरेस्ट पण अंडरस्टँड करावा. फक्त पुस्तके अभ्यास केला म्हणजेच माणूस मोठा होतो असं काहीच नसतं. There are so many there are so many options. Okay, तुम्हाला काय स्पोर्ट ऑप्शन आहे, तुम्हाला आर्ट ऑप्शन आहे, तुम्हाला प्ले ऑप्शन आहे, तुम्हाला काय ऑप्शन नाही आहे, तुम्हाला ऑप्शनच ऑप्शन आहेत. असं नाही की बाबा फक्त पुस्तकातला अभ्यास केला, पुस्तकं पाठ केली म्हणजेच माणूस मोठा होतो, असं काहीच नसतं. There are so many options आहे, उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, करू शकतात. ही अंडरस्टँडिंग पालकांची असली पाहिजे. ठीक आहे, ही सगळ्यात महत्त्वाची. दुसरी गोष्ट आहे ना, लेकरांनी पण पालकांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजेत. ओके, मी म्हणालो ना, तुम्ही जाऊन झोपले, जेवलेच नाही, काय करायचं, पालकांना तुमच्या मागे लागायचं, उठा, उठ बाबा, खा बाबा, असं नको करू, जाऊ दे, राहू दे. मग हे हे जे वातावरण आहे ना घरातलं, एकदम घरामध्ये कोणाच तरी काहीतरी निधन निधन झालंय असं काहीतरी वातावरण निर्माण करण्याची गरज नाहीये. तुमच्या लक्षात येत नाही लेकरांनो की हे काय आहे, एक एक्झाम आहे यार, आयुष्यातली एक परीक्षा आहे. असं खूप परीक्षा द्यायच्यात, परीक्षा देऊन परीक्षा देऊन सुद्धा तुम्ही सगळ्या सगळ्या परीक्षेमध्ये मेरिट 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 जरी आले ना, तरी जेव्हा तुम्ही समाजात येता तेव्हा पण तुम्हाला खूप एक्झाम दररोज द्यायचे असतात. त्यामुळे एक्झाम आहे ना, एक्झाम एक्झाम गोष्ट खूप मॅटराईज करून घ्यायची नाही आणि ती खूप खरंच महत्वाची नाहीये. ओके, कसं माहितीये का, एक समोर जाण्याची अंडरस्टँडिंग असली पाहिजे. ठीक आहे, बघा असं उठायचं नाही, अंडरस्टूड काय आई वडिलांना सांगायचं, बघा हे बरोबर आहे, मला मार्क कमी पडले पडले त्याची कारणं मला माहित आहेत, हे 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 ही माझी कारणं आहेत. एक कारण आहे की मला फारसं कळलं नाही, दुसरं कारण आहे मी रेग्युलर शाळेत गेलो नाही, तिसरं कारण आहे की मला हे कळलं नाही, चौथं कारण आहे की मला कंपनी चांगलं होतं. म्हणजे हे माझी कारणं आहेत आणि मला तुम्ही अंडरस्टूड करून घ्या आणि I will do it again.
किंवा मी पुढच्या एक्झाममध्ये तुम्हाला हे यश करून देईन. ही ह्याला अंडरस्टँडिंग म्हणतात. ओके, ह्याला अंडरस्टँडिंग असं म्हणतात. हा, आणि बघा कुणाला अंडर ही मी विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही पालकांना अंडरस्टँड करून घ्या. का करून घ्या? कारण त्यांना तुमच्याकडनं काहीतरी चांगलं घडावं असं अपेक्षित आहे. एवढ्यासाठी एवढ्यासाठी त्यांना समजून घ्या असं माझं मत आहे. ओके, आणि पालकांना मी सांगेल ना, अरे यार एक एक्झाम झाली आणि एका एक्झाम मध्ये मार्क नाही पडले म्हणजे अगदी सगळं जगच खराब झालं असं नसतं. नसतं म्हणजे नसतं. तुम्हाला पुन्हा सांगतो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल ना की समजा दहावीत नापास झालेले कितीतरी जण, दहावीत नापास झालेले कितीतरी लोक, कितीतरी लोक जगातली सगळ्यात मोठे लोक आहेत, माहित तुम्हाला हे? ओके, मी तर तुम्हाला सांगेल ना की जेवढा मी इंटरव्ह्यू, जेवढे मी लोक, जेवढा काय समाजातले मोठे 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 ज्यांच्याकडे आकाशाकडे बघावं लागते इतकी मोठे लोक आहेत ना, ते सगळे म्हणतात मी एकदा दहावीत नापास झालो कोणी म्हणतो, बारावीत नापास झालो कोणी म्हणतो, मेडिकलला कोणी म्हणतो, इंजिनिअरिंगला नापास झालो. म्हणजे अगदी एकाच ग्रुपला जावं, एकाच कॉलेज करावं, तसंच सगळ्यांनी करावं हे अपेक्षा करणं चुकीचं आहे. म्हणून पालकांनी पण समजून घ्यावं आणि लेकरांनी पण समजून घ्यावं. So understanding is most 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 important thing. आणि त्याच्या पुढचा अल्फाबेट आहे R E S U L L, L alphabet आहे लास्ट बट वन, आणि एल is long term. कधी पण तुम्ही ना लॉंग टर्म विचार करा, शॉर्ट टर्म विचार करू नका. ओके, आज आज निकाल लागला, आजच विचार करायची गरज नाहीये. कुठलीही गोष्ट आहे ना, छोट्यातली छोटी गोष्ट आहे ना, ती लॉंग टर्म विचार करायची. ओके, काय विचार करा लॉंग टर्म, तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो. या परीक्षेमध्ये मार्क कमी पडलेत. ओके, आता मी बघतो कसे मार्क कमी पडलेत. तर ज्या ज्या लोकांनी तुमच्या घरी फोन केला आणि आईवडिलांना उगीच उगी तुम्हाला त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, हा त्यांचं मी बघून घेतो आता. आणि मग असा पुढे अभ्यास करायचा, असा पुढे अभ्यास करायचा की नाही, ज्या ज्या लोकांनी फोन केले तुमचं तुम्हाला, ज्या ज्या लोकांनी फोन केले तुम्हाला, त्यांना पुढच्या एक्झाम मध्ये मस्त मार्क घ्यायचे, उगी समोरून चालत त्यांच्याकडे बघत चालायचं, त्यांच्याकडे बघत चालायचं. ते ते आपल्याकडे न बघितले पाहिजेत, आपण त्यांच्याकडे बघायचं, राईट. आणि एकदम असे छाती वर करून चालत राहायचं. ह्याला म्हणायचं लॉंग टर्म विचार करणं. हे आता नाही विचार करायचा, आज ह्या घडीला हो माझं कसं होईल, अरे मला मार्क कमी पडले नाही, आता माझं काय करायचं, असा आत्ता विचार करायची गरज नाही. लॉंग टर्म विचार करायचा, पुढची एक्झाम, त्याच्या पुढची एक्झाम. आणि मी बघतो आता ह्या लोकांनी कोणी कोणी माझा अपमान केलाय, माझ्या आईवडिलांचा कोणी कोणी अपमान केलाय, त्या सगळ्यांना दाखवतो. This is called as long term thinking. छोटी गोष्ट, लहान गोष्ट उगीच्या उगी एवढी पाहू नाही करून घ्यायचा. असं काहीतरी डोक्यात ठेवून जायचं ना, असं काहीतरी डोक्यात ठेवून जायचं ना, हा बघतो तुमची आता, हा ठीक आहे. This is called as long term thinking. एक दोन दिवस विचार नका करू, असा लॉंग विचार करा, पुढे आपण जगातला मोठा माणूस होणार. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगू का, तुम्हाला बघा मी बोलताना असं अनेक वेळा बोलत असतो की डॉक्टर विठ्ठल लहानेला चौदा गोल्ड मेडल आहे, जसं मी अनेक वेळा माझ्या भाषणात बोलत राहतो. मला फोर्टीन गोल्ड मेडल आहेत, राईट. पण तुम्हाला माहिती आहे का, मी पण एक नापास झालो होतो, मी पण एकदा नापास झालो होतो, राईट. हो, नापास झाल्यास बोर वाटतं, मला पण बोर झालं होतं, प्रामाणिकपणे सांगतो, खोटं नाही सांगत आहे मी. पण मी असा विचार करायचो, हा नापास झालो का, बघू आता, आता बघू, पुस्तकच पाठ करायचं तर बघू काय विचारते विचारते पुढच्या एक्झामिनरने. हा, आणि पुढच्या वेळेस त्या एक्झामिनर ज्या एक्झामिनर मला नापास केलं ते पास होऊन त्या समोर असं टाट ताट बनायचं चालायचं. म्हणजे this is what I use to think. म्हणजे मी असा विचार करायचो. बघा ना, ज्या माणसाला चौदा गोल्ड मेडल आहेत त्याला पण कोणी नापास करू शकतं. मग आता मला काय म्हणायचं, अरे कॉमन माणसाने नापास होणं काय मोठी गोष्ट आहे, काय इतका विचार करता तुम्ही. हा, पण मी असा विचार करायचो. मी आता तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन की केवळ मी नापास झालो होतो ना, केवळ मी नापास झालो होतो म्हणून मोठा माणूस झालो. अगदी प्रामाणिकपणे सांगतो मला बरं का. पण त्याच्यामुळे ना तुम्ही समजा दहावीला कमी मार्क पडले म्हणजे तुम्ही मोठे माणूस होणार बॉस, तुम्हाला मी आज लिहून देतो, बिलकुल मोठे माणूस तुम्ही होणार. पण असा विचार करा की बॉस इतका ना, इतका काहीतरी इतका अभ्यास करायचा, इतका मोठा माणूस बनायचा ना, पुन्हा पुन्हा सगळ्याला सगळ्या लोक बापरे माझं you be the example. तुम्हाला माहिती आहे का, you be the unique example. म्हणजे ना बघा लोक पुढे काय सांगतील, दहावीत एवढे कमी मार्क पडले किंवा दहावीत नापास झाला. बघा दहावीत नापास झालेला माणूस तुम्हाला माहिती आहे का याचं बॅकग्राऊंड, एवढा मोठा माणूस बनला. म्हणजे you will be the example for the society. हे तुम्हाला माहिती आहे का? समजा दहावीत एखादा माणूस मेरिट आला, तो मोठा झाला, ते एक्झाम्पल होऊ शकत नाही, पण ज्याला मार्क कमी पडले तो एक्झाम्पल होऊ शकतो. त्यामुळे समजा तुम्ही तुम्हाला मार्क कमी पडले ना, you will be the example in the society जेव्हा तुम्ही मोठे माणसं होता त्या. त्यामुळे तुम्हाला सांगतो की हे मार्क कमी पडले म्हणजे फार विचार करू नका, लॉंग टर्म विचार करा. बॉस अपने को बडा आदमी बनने का, ठीक आहे, हे झालंय ना, हे चुकलं ना आपलं, हे अंडरस्टँड करा आणि मोठा माणूस बना. आणि लास्ट अल्फाबेट आहे रिझल्टचं T. T is a time. Time, okay, give the time. ह्या गोष्टीला वेळ द्या. एका अगदीच त्याच मिनिटासाठी फार जास्त विचार करू नका, फार जास्त विचार करू नका, जरा वेळ द्या. वेळ आहे ना, वेळ आहे ना, time is a solution for everything. मी असं नेहमी म्हणत असतो, time is a solution for everything. वेळ आहे ना, तुम्हाला सांगू का, काही दिवसानंतर आज आज रिझल्ट आलाय तुमचा, आज रिझल्ट आलाय, चांगला आलाय, मी म्हणाल ना बुस्टअप झाला, खराब आलाय तर ब्रेकडाऊन अजिबात नका हो, अजिबात होऊ नका. ह्याला फक्त वेळ द्या, हा वेळ द्या, शांतीनं वेळ द्या. तुम्हाला सांगतो मी, माझे मोठे बंधू पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहेत, मलाही माहिती आहे. हा, तुम्हाला सांगू का की डॉक्टर तात्याराव लहाने हे डोळ्याचे डॉक्टर आहेत, हे पण तुम्हाला माहिती आहे, हा मला पण माहिती आहे. तुम्हाला सांगतो मी, डोळ्याचे डॉक्टर आहेत ना हे, तर तुम्हाला सांगतो की दादा डोळ्याच्या विषयात नापास झाले होते मेडिकलला असताना, डोळ्याच्या विषयात नापास. हे किती लोकांना माहिती आहे रे? हे किती लोकांना माहित आहे? हे कुणालाच माहित नाही, बरोबर आहे? का माहित नाही? कारण तो माणूस आज एक लाख सत्याहत्तर हजार एक लाख सत्याहत्तर हजार सर्जरी कॅटरॅक्ट त्यांनी केल्यात. भारत सरकारने त्यांना पद्मश्री अवॉर्ड देऊन घोषित केलंय. ओके, महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या मेडिकल सायन्सच्या पोस्टवरती राहिलेले माणूस आहे. आणि एवढा मोठा माणूस, एवढा मोठा माणूस, मी म्हणतो ना, ज्याच्याकडे बघताना आकाशाकडे बघावं लागेल, हे पण नापास झाले यार. म्हणजे डोळ्याच्या विषयात ते नापास, डोळ्याच्या विषयात नापास होणारा माणूस डोळ्याचा जगातला सगळ्यात मोठा डॉक्टर झालाय. मला तुम्हाला Point, expert, yes expert, मला तुम्हाला हा पॉईंट सांगायचा आहे, हे तुम्ही समजून घ्या की नापास होणं हे फार, आता बघा ते जेव्हा नापास झाले, कोलॅप्स झाले, त्यांनाही वाईट वाटलं नाही, असं नाहीये, पण टाइम टाइम त्यांनी हा टाइम दिला.
expert.
काय टाइम दिला? आणि त्या टाइमने त्यांना सिद्ध केलं, त्यांनी स्वतःला सिद्ध करून घेतलं.
की आपणही मोठा माणूस होऊ शकतो. नापास होणं ही फार मोठी गोष्ट मॅटर करत नाही आयुष्यामध्ये. नापास होणं ही एक शक्ती असते, ती माणसाला जास्त स्ट्रॉंग बनवत असते, हे त्यांनी सिद्ध केलं. ह्या टाइमने त्यांना सिद्ध करायला लावलं. हा जो टाइम मिळतो ना, म्हणून म्हणालो तुम्हाला रिझल्ट मधला time very very important. Just give the time, proper time द्या आणि स्वतःला त्या टाइममध्ये सिद्ध करा, म्हणजे तुमच्या सगळ्याच निगेटिव्ह गोष्टी पुसल्या जातात आणि तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे जाता, तुमच्याकडे लोक आदर्श म्हणून बघायला लागतात. ही एक सोपं सोपं काम आहे, पण हे सोपं काम फक्त निगेटिव्ह होणाऱ्या माणसालाच करता येते, तुम्हाला सांगतो म्हणून, किंवा कमी मार्क पडणाऱ्या माणसालाच करता येतं, तेच मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला समजा मार्क कमी पडले, समजून घ्या की बॉस तुम्ही जगातले सगळ्यात मोठे माणूस होणार. त्यामुळे ना मार्क कमी पडलेत म्हणून खूप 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 असं डिप्रेशनमध्ये जाऊ नका. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ती शक्ती समजा आणि ती शक्ती हातात घेऊन पुढे पुढे चाला. म्हणून रिझल्ट या शब्दाचं माझं अनालिसिस असं आहे, रँक ऑफकोर्स इम्पॉर्टंट आहे, पण rank is not everything. Emotions yes boost up होऊ देत, पण ब्रेकडाऊन अजिबात होऊ देऊ नका. निगेटिव्ह ज्या ज्या माणसाला मार्क कमी पडलेत त्यांनी त्यांनी स्वतःला एकमेकाला अंडरस्टँड करा, एकमेकाला शेअर करा आणि लॉंग टर्म विचार करून थोडा वेळ द्या. या शब्दा याला म्हणतात रिझल्ट, आणि this will solve your all the problems, right?
तर इतक्या सोप्या आणि सहज पद्धतीने तुम्ही समजावून सांगितलेलं आहे. कारण शेवटी परीक्षा म्हटली की ती एक फेज आहे, ती एक स्टेज आहे, ही स्टेज पार पण होणार. पण या स्टेजचा उपयोग तुम्ही स्वतःच्या अनालिसिससाठी जर करून घेतला तर मला असं वाटतं भविष्य कोरण्यासाठी किंवा भविष्याला आकार देण्यासाठी ही एक मोठी अनामिक संधी आहे असं म्हणायला नक्कीच हरकत नाहीये. आज तरी आपण बघतोय की बोर्ड आणि याचं तसं क्रेज बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, कारण रँक आणि हे शासनानेच मुळात यामध्ये बदल केलेला असल्यामुळे आम्ही जेव्हा केव्हा दहावी आणि बारावीच्या बोर्डचे एक्झाम द्यायचो तेव्हा तुम्हाला फर्स्ट क्लास जरी मिळाला तरी तुम्हाला गिल्टी असं वाटायचं, अरे आपण बोर्डात नाही आलो किंवा काय. बरं, अशा अनेक अनंत उदाहरणं आहेत की बोर्डात आलेली मुलं ही आयुष्याच्या या सगळ्या याच्या याच्यामध्ये खूप ग्रेट सक्सेस मिळवतीलच अशी याची काही गॅरंटी नसते. त्याच्यामुळे बोर्डात आलात, तुमचं लोकांनी कौतुक केलं किंवा नाही कौतुक केलं तरी या स्टेजचा उपयोग तुम्ही स्वतःच्या काय म्हणता येईल अभ्यास असेल किंवा स्वतःच्या आयुष्याचं अनालिसिस करण्यासाठी ही संधी जी आहे ती नक्की गमावू नका. आणि सर, तुम्ही इतक्या छोट्या आणि इतक्या सिंपल पद्धतीने तुम्ही समजावून सांगितलं, याच्यातला एकच भाग मला फक्त महत्वाचा वाटतो आणि तो म्हणजे की बऱ्याचदा पालक पण या सगळ्याच्या खूप अंडर प्रेशरमध्ये येतात. जसं सांगितलं तसं मुलांना काही त्यांना फार त्रास द्यायचा नसतो, पण ऍट the सेम टाइम सोसायटीकडनं असलेलं प्रेशर जे ते त्यांनी कसं हँडल केलं पाहिजे आणि मुलांशी नक्की कसं वागलं पाहिजे.
कधीच नाही. हो,
अनेक जण असं सांगतात की कमी मार्क पडले तर आई वडील बोलत काही नाही, पण नंतर नंतर ऑटोमॅटिक ते रिफ्लेक्ट होऊन जातं. तर हे रिफ्लेक्ट न होता मुलाला कुठेतरी कनेक्ट वाटला पाहिजे आणि त्याच्या चुकाही त्याला कळाल्या पाहिजे. अशा स्थितीमध्ये पालकांनी आणि खास करून नातेवाईकांनी नक्की काय केलं पाहिजे?
अ, हा ना हा थोडासा जो आत्ताचा प्रश्न आहे ना खूपच मार्मिक आहे आणि खूप कामाचा प्रश्न विचारले प्रियंका. कशामध्ये का प्रियदर्शन, याच्यातली भानगड काय असते की पालक आहे ना, पालक पालक कोणी का असत नाही, पालक मी असो की पालक आणखी कोणी असो, पालकांना ना पालकांना असं वाटत असतं की माझं लेकरू जगातलं सगळ्यात चांगलं लेकरू बघावं. काय असतं भानगड की काही वर्ष आयुष्यातली काही वर्ष काही वर्ष त्यांना विचार तुम्ही काय करतात, पाल त्यांना म्हणजे कोणाला विचारतात, ओके तुम्ही काय करता. आणि एकदा आपण थोडे सिनियर झालो हा की विचारतात तुमचे लेकरं काय करतात. सोसायटीमध्ये तुमची आयडेंटिटी बघा ना, तुमची आयडेंटिटी तुमच्या लेकरावर ठरते, राईट. तुमचे लेकरं काय करतात. आता भानगड काय होते, गुंतागुंत इथं आहे की तुमचे लेकरं काय करतात, माझं लेकरू दहावीत आहे, माझं लेकरू बारावीत आहे. <laughs> आता हे गुंतागुंत आहे याच्यामध्ये. आता ह्या बारावीमध्ये आहे आणि दहावीमध्ये आहे, हे थोडेसे टर्निंग पॉईंट आयुष्यामध्ये आहेत असं समजून साधारणपणे हे वातावरण सध्या तरी आपल्या देशामध्ये आहे. हे सगळे टर्निंग पॉईंट म्हणतात त्या सगळ्या विषयाला. ह्या टर्निंग पॉईंटमध्ये जेव्हा लेकरं असतात, म्हणजे आता कसं की दहावी चांगले मार्क पडले, चांगलं कॉलेज मिळणार, मग चांगले मुलं मिळणार, मग चांगला कोर्स मिळणार, ही एक अपेक्षा असते. बारावी चांगले मार्क मिळाले तर मग आणखी कुठला चांगला कोर्स जातात. म्हणजे समहाऊ ह्या नीट जीईटी म्हणजे हे लोकांना आणखी तरी ना जे काही थोडेसे सेट आहेत, माइंडसेट असेच आहेत किंवा तुम्ही या कोर्सला गेला पाहिजे, त्या कोर्सला गेला पाहिजे, याच्या पलीकडे फार विचार करणारे आणखी पालक तयार झालेले नाहीये. त्यामुळे काय होतं की ही आता बघा कसं असतं ना की ह्याला म्हणतात ना एक माइंडसेट, एक प्रिपरेशन असतं, आपल्या डोक्याचं प्रिपरेशन असतं की माझं लेकरू दहावीत आहे, दहावीत आहे, दहावीत आहे, दहावीत आहे, आता माझ्या लेकराचा अभ्यास आहे, घरात कोणी नातेवाईक नको, कोणी हे नको, कोणी ते नको वगैरे वगैरे, हे सगळे पालक वर्षभर तयारी करून ठेवतात. आणि समजा काही कारणाने अपयश मिळालं किंवा काही मार्क पडले तर तेच स्वतः पहिले ब्रेकडाऊन होतात, जे की नाही व्हायला पाहिजे. ही थोडीशी पालकांची भूमिका आहे जी लेकरांना अंडरस्टँड करायला पाहिजे, असं माझं मत आहे. ओके, कधी पण ना कधी पण ना एकदा पालक जेव्हा रागवतात की नाही, पालक जेव्हा रागवतात की नाही, त्यांच्या मनामध्ये वाईट असं काहीच नसतं, काहीच म्हणजे काहीच नसतं. हे फक्त लेकरांनी समजून घ्यायला पाहिजे. समजा त्या पालकांना बोर झालं, बघा माणसं आहेत यार, माणसं आहेत, आपण रोबोट नाही आहेत. <clears throat> Okay, आपण माणसं आहेत, माणसांमध्ये इमोशन्स असतात. ओके, फक्त मला असं म्हणायचं आहे ना की एक बॉन्ड असला पाहिजे, फक्त एक्झाम पुरता नाही तर आयुष्यभरापुरता एक बॉन्ड असला पाहिजे, त्याला भावनिक बॉन्ड, इक्यू असं म्हणतात. इक्यू, आपण आयक्यू वरती खूप बोलतो, आयक्यू या शब्दावरती खूप बोलतो, आयक्यू इंटेलेक्च्युअल क्वोशंट एवढा माझ्या मुलाचा आहे, there is त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे E Q. E Q emotional quotient हा सगळ्यात महत्वाचा आहे. <clears throat> पालकांनी ना वर्षभर किंबहुना आयुष्यभर लेकरांशी, लेकरांनी ना पालकाशी एक इक्यू इमोशनल क्वोशंट असा स्ट्रॉंग केला पाहिजे. इतका स्ट्रॉंग केला पाहिजे की त्या लेकराला फिलिंग आली पाहिजे की मला काहीही झालं, चांगलं आणि वाईट, तरी माझे वडील आई वडील मला सपोर्ट करतील. एक. आणि नंबर दोन, पालकांना असं वाटलं पाहिजे की माझं लेकरू वाईट काहीच करणार नाही, त्याच्या लेवलला तो प्रयत्न चांगला करेल. ह्याला म्हणायचं इक्यू. हा इक्यू जर आपण डेव्हलप केला तर हा इलेव्हन्थ आवरला येणारा इमोशनल ब्रेकडाऊन होत नाही. हा झाला पहिला विषय. पण आत्ता आज या घडीला, आता हे मी जनरल सांगतोय आणि असंच सगळेजण करा, पण आत्ता आजच्या रिझल्ट पुरतं जर तुम्हाला सांगायचं आहे ना, Result चांगला आला खूप हवेत जायची गरज नाही, आणि Result खराब आला तर खूप काही अगदीच डोंगर कोसळला, आभाळ कोसळलं असा विचार करायची गरज नाही, हे मी पालकांना सांगतोय. बघा, मी पण एक पालक आहे, तुम्ही ट्राय टू अंडरस्टँड. ओके, असं नाही की सगळ्याच गोष्टी चांगल्या घडत राहतात. कसं असतं माहिती आहे का, पालकांना एक सवय असते, हो असते, हा माझं लेकरू, हा म्हणजे असते ही सवय आणि असते. हा मी असं म्हणायचो की माझा बाप हवेत चालायचा, असं मी नेहमी सांगतो. आमच्यांना हवेत चालायचे कारण पद्मश्री डॉक्टर तात्याराव विठ्ठल बाप. Okay, I agree, I absolutely agree. हा, याचा याचा अर्थ असा नाही की आमच्या आयुष्यात काही निगेटिव्ह आलंच नाही. मला हे तुम्हाला सांगायचं असं नाही, याचा अर्थ आमचं निगेटिव्ह कधी आलंच नाही का, तेव्हा आमच्या वडिलांना वाईट वाटलंच नाही का? अरे असं काय करता? हो, ऑफकोर्स आमच्या आयुष्यामध्ये पण निगेटिव्ह गोष्टी आल्या, त्यांना तेव्हा वाईट वाटलं, त्यात काय काही एक टक्का शंका नाही. मला तुम्हाला हे सांगायचंय पालकांना की उद्या आजच्या सिच्युएशनमध्ये किंवा केव्हाही तुमच्या लेकरांच्या आयुष्यामध्ये जेव्हा Result नावाची गोष्ट येते आणि त्याच्यामध्ये चांगलं येतं, ऑफकोर्स चांगलं वाटतं, कारण आपण माणसं आहे त्यामुळे. पण पण आज Result लागला आणि समजा आपल्या अपेक्षेप्रमाणे मार्क नाही पडले, तर समजून घ्या की तुमचं लेकरू पुढच्या आयुष्यामध्ये खूप मोठा माणूस होणार आहे. त्यामुळे आज आज त्याला ब्रेकडाऊन तुम्ही होऊ नका, त्याला व्हायची काही कारण नाहीये. दोघे एकमेकाला समजून घ्या. आणि समाजात जाताना सगळ्यात मोठी अडचण काय असते आता, हा आपण कुठल्या लग्न कार्यात गेलो, लोक भेटले, नातेवाईक भेटले, तुझ्या लेकराला किती मार्क पडले काय सांगायचं, हा ही एक एक खूप वेगळीच भानगड असते. अरे काय मोठी गोष्ट आहे, काय मोठी गोष्ट नाहीये. हा अरे हो पडलेत मार्क, कमी पडलेत, ते सांगायला पण लोकांना प्रेशर येतं, कसं सांगायचं, लोकांनी विचारून वाटायला लागतं, लोकांनी इतका विचार करायची गरज नाही. अरे एवढं एवढं काय झालं, काय झालेलं नाही आहे, ठीक आहे, असं असं आहे, अभ्यास केलाय, करेल आणखी पुढे, दहावीची परीक्षा आहे, काय झालं असं आयुष्यातली पहिलीच परीक्षा आहे, पुढे आणखी चांगलं छान करेल. आणि हे आपण बाहेर गेलं नाही गेलं, बाहेर बाहेर गेलो नाही, मग त्या लेकरांना वाटणार आई वडील माझे बाहेर गेले नाहीत, घरचं लग्न होतं, कार्यक्रम होता, का माझ्यामुळे गेले नाहीत, मला मार्क कमी पडले गेले नाहीत, म्हणजे त्याला वाईट वाटायला लागतं इकडे आणि यांना वाईट वाटायला लागतं इकडे. म्हणजे असं एवढं वाईट वाटून दोघांनी घ्यायची गरज नाहीये. लेकरांना अगदी समोर घ्या, समजून सांगा, काय अडचण नाही, बघ बेटा तू तुझा प्रयत्न छान केला आहे, हे मला माहिती आहे, याच्या पुढे तू चांगलं करशील, आता मार्क कमी पडले, याच्या पुढच्या एकदम चांगले मार्क घेशील, त्याच्यात काही शंका नाही, आणि we are proud of you. आणि मला तुमच्या तुझ्याविषयी मला अगदी अभिमान वाटतोय, तू सगळं आतापर्यंत एवढं चांगलं काम केलं, पुढे करशील. Give some good words to him आणि की किंवा हर, आणि मग ते लोक सेटल होऊन जातील, असं माझं मत आहे. हे पालकांनी जास्त समजून घ्यायला पाहिजे, कारण पुन्हा एकदा सांगतो, पालकांना बरेचसे अनुभव त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले असतात, त्याच्यातलाच हा एक अनुभव असतो. त्यांच्या आयुष्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी निगेटिव्ह तयार झालेल्या असतात, त्यातलीच एक ही गोष्ट समजून घ्या आणि लेकरांना खूप वेगळं समजून घ्या. ओके, भलेही समाजाने काय म्हणावं महत्वाचं नाही, पण तुम्ही काय म्हणावं हे जास्त मॅटर करतं, लोकांनी काय म्हटलं त्याला मॅटर करत नाही. अरे आणि लेकरांनी पण समजून घ्या की हो आपल्याला काही मार्क पडले त्याच्यामुळे कोणीतरी काहीतरी म्हटलं काय फरक पडतो, ह्या ज्यांनी ज्यांनी मला काहीतरी काहीतरी म्हटले त्यांना मी दाखवतो, असं जरा तुम्ही पेटून उठा यार, मी पेटून उठायला पाहिजे, बस इतकीच महत्वाची गोष्ट आहे, बाकी काही करायची गरज पडत नाही. पुन्हा एकदा सांगतो, हे लेकरं तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित मोठे होणार. जेव्हा जेव्हा मार्क कमी पडतात तेव्हा त्या माणसाला एक अशी ही जिद्द तयार होते, ही जिद्द तुम्ही सगळेजण तयार करा, एवढं मात्र तुम्हाला पक्क सांगेन.
अगदीच ही जिद्द तयार करण्याची खरं तर एक संधी आहे आणि याबरोबरीनं Result येईल तेव्हा पहिलं काय करायचंय तर तुमच्या आई वडिलांकडे जाऊन तुमच्या इमोशन्सचं शेअरिंग करायचंय.
येस. हो.
त्याच्यामुळे चांगलं पडलं काय किंवा कमी मार्क पडले काय हे करणं बिलकुल टाळू नका.
Yes, yes.
आणि thank you so much Lahane sir, तुम्ही इथे आलात आणि तुमचे तुम्ही तर स्वतः इतक्या एक्झाम मधनं गेलेला आहात आणि इतक्या प्रेझेंटेशन्स मधनं गेलेला आहात की तुमचा अनुभव मला असं वाटतं दहावीच्या या परीक्षेपुढे खूप मोठा आहे. त्यामुळे मुलांनी या सगळ्यातून बोध घेण्याची नितांत आवश्यकता आहे. हा एक फेज आहे, ही एक स्टेज आहे, ही कधीतरी पार होणार आहे. अनेक तुमच्या आयुष्याच्या स्टेजेस अजून बाकी आहेत, तिथे तुम्हाला खूप छानपणे परफॉर्म नक्की करता येईल. मार्क म्हणजे फक्त एक पॅरामीटर आहे, कदाचित त्या पॅरामीटर त्या परिमाणांमध्ये तुमचे स्किल्स बसलेले नसतील असंही असू शकतील.
Right.
तुमचे स्किल शोधण्याची जबाबदारी ही कोणाचीच नाहीये, ती तुमची स्वतःची आहे आणि ती जबाबदारी घ्या.
Okay.
Thank you so much Lahane sir, तुम्ही इथे आलात आणि इतक्या महत्वाच्या विषयावर आम्हाला मार्गदर्शन केलं.
Thank you so much. All the best.
Thank you.
चलो बाय.